चावली जाणी नाही मणी नाही, सांजवे कधी टळून गेली. सांजवे टळून जाता गडाचे बंद झाले गडाचे दरवाजे. हिराच राहिली मनात म्हणाली बाळ तान माझे, हात जोडून करी विनवणी गडकरी खाली जाऊ द्या मला. गडकरी म्हणतात नाही या तुझ्या शिवरायांच्या माय माऊली हिडी पिसी धावत जाऊन तो गडा उतरी बाळंती गई कुसी. आतुरतेने धाडस पाहून महाराज स्तंभित झाले. हिरास बोलून साडी चोली देऊन सन्मानित केले. ते गडाची एक सिस्टम असायची. एकदा की पाठ झाले की किल्ल्याच्या नगारखान्यावर नगारे चौघडे वाजवले जायचे, किल्ल्याचे द्वार ओपन व्हायचे. सायंकाळी किल्ले सांज टळून गेली की नगारे चौघडे वाजवले जायचे, किल्ल्याचे द्वार बंद व्हायचे. हिराही नवीन गवळण होती. या रायगडाचे गडकोटाचे नियम तिला माहिती नव्हते. कोजागिरी पौर्णिमेचा उत्सव राजधानी रायगडावरती होता. सोयराबाईंनी दुधाची मागणी खूप केली होती. ती गवळण दूध घेऊन गडावरती आली. हा रायगड 1200 एकरामध्ये पाहता पाहता ती देखील सुद्धा मग्न होऊन गेली. तिला देखील सुद्धा कळून चुकलं नाही की सांजवे कधी टळून जाते. सांजवे टळून जातात, किल्ल्याच्या नगारखान्यावर नगारे चौघडे वाजतात, किल्ल्याचे द्वार बंद होऊन जातात. आता त्या मायमाऊलीला आपल्या बाळाची आठवू लागतात. ती धावत धावत 500 पायऱ्या उतरून किल्ल्याच्या दरवाजाकडे जाते. दरवाजावरती सांगोजी काटकर असतात. सांगोजी काटकरांना म्हणते की सांगोजी काटकर, अहो मला खाली जाऊ द्या, अहो माझं 2 महिन्याचं ताणं बाळ आहे, अहो दुधाशिवाय काय राहू शकत नाही. ते म्हणतात नाही मायमाऊली, आम्हाला महाराजांची आतुज्ञा नाही, तुझी राहण्याची व्यवस्था मी गडावरती करतो. पाच झाले, नगारे चौघडे वाजले, किल्ल्याचे द्वार ओपन झाले की तू गडावरून उतरून जा. तुझी राहण्याची व्यवस्था गडावरती करतात. त्या मायमाऊलीला काय राहत नाही. अहो डोळ्यासमोर ताणं बाळ येऊ लागतं. ती मायमाऊली काय करते, पुन्हा एकदा 1200 एकराला वेढा मारते आणि पश्चिमेचा कडा दिसतो, मडकं त्याच ठिकाणी ठेवते आणि स्वतःचे जीवाच न पर्वा करता रात्रीच्या वेळी तो कडा उतरून गावामध्ये जाते. पहाट होतात, नगारे चौघडे वाजतात, किल्ल्याचे द्वार ओपन होतात. आता सांगोजी काटकर कासव विसरू लागतात. ते जी मायमाऊली आपल्याला तेव्हा एवढी विनवणी करत होती की मला खाली जाऊ द्या, अहो माझं 2 महिन्याचं ताणं बाळ आहे, मग आता एवढी वेळ झालेली आहे, कुठे दिसत नाही. ते राजांकडे येतात, राजांना सांगतात. राजे प्रथमतः 2 सरदार पाठवतात या 1200 एकराला छाननी करण्यासाठी. छाननी केल्याच्या नंतर कळून चुकतं हिरा ही गावामध्ये पोचलेली आहे. मग राजे काय करतात, हिराला आणण्याकरिता 2 सरदार पडतात गावामध्ये. पण हिराला जेव्हा गडावरती घेऊन येत असताना ना गावात एक मोठी चर्चा होते. कारण एकदा जी महाराजांची हातून त्या तोडली ना की खूप मोठी शिक्षा असायची. मग हिरा देखील घाबरली होती. आता राजा मला काय शिक्षा देत नाही काही नाही. हिराला घेऊन गडावरती आले सरदार. आणि जेव्हा हिराला गडावरती आणतात राजे हिराला प्रथमतः त्या पश्चिमेच्या कड्यावर घेऊन जातात. आणि ज्याने अखंड रायगड किल्ला बांधला ना, आर्किटेक्ट हिरोजी इंदुलकर, त्यांना देखील त्या कड्यावर घेऊन जातात आणि हिराला म्हणतात की हिरा आता मला कडा उतरून दाखव. ती म्हणते नाही राजा. अहो राजा, जेव्हा मी तो कडा उतरले ना मला माझं पूर्णतः बाळ दिसत होतं. अहो राजा, आता तर का मला ती दरी दिसतेय, राजा दरी काय उतरू शकत नाही. राजे म्हणतात हिरोजी इंदुलकर यापुढे, अहो तुम्ही तर मला असे म्हटलेलात एकदा की त्या किल्ल्याच्या मुख्य द्वार बंद केले की माझे अज्ञान या गडावरून खाली जाईल पाण्याची धार आणि खालून गडावर येईल हवेचा झोका. अहो हिरकणी कशी गेली? आगे हिरकणी एक जर का स्त्री गडावरून खाली जाऊ शकते ना, मग शत्रू देखील गडावरती येऊ शकतो. रायगडाचं बेलात आणि बुलंद असा बांधकाम झालेलं नाही हिरोजी, तो कडात असा तिथे बुरुज बांधा आणि बुरुजाला नाव द्या हिरकणी बघा. मग तो कडात असला तिथे बुरुज बांधलं आणि नाव दिलं हिरकणी बघा. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, आज तुम्ही आणि आम्ही 2 मजल्यापासून खाली पाहिलं की चक्कर येते की नाव येते ना. मग विचार करा ती मायमाऊली तर आपल्या बाळाकरिता 1375 फुटाचा तासीव कडा हा रात्रीच्या वेळेला उतरून गेली होती बघा. पण आजकालची आमची माय करते हो, काय करते हो, आमचा बाल खाली राहिला तर साईडच्याला पहिले फोन लावते, आमचं बाल खाली राहिले हो, फ्रीमध्ये दूध आहे, ते दूध त्याला पाजून घ्या, मी येणार आहे पहाटे. ती माय माऊली पण निरोप देऊशी होती, दिला का हो? नाही ना. एका मायची माय आपण पाहू शकतो बघा. आता पुढे आपण जाणार आहोत राजांचा राजदरबार पाहायला, ज्या ठिकाणी राजांचं.